महानगरपालिका क्षेत्रातील महत्त्वाचे पाच रस्ते लवकरच विकसित होणार. महापालिका विकास योजनेतील रस्ते विकसित करण्याच्या अनुषंगाने रस्त्यामध्ये येणारी जागा टी डी आरद्वारे ताब्यात घेण्यात येणार आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील विकास योजनेच्या नकाशातील काही प्रमुख डी पी रस्ते तसेच शासनाच्या नगर विकास विभागाकडील U D C P R fringe एरियामधील तरतुदीनुसार असणारे नमूद रस्ते विकसित करण्याच्या अनुषंगाने दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सत्रात सहाय्यक संचालक नगररचना व शहर अभियंता समवेत पाचही रस्त्याची आयुक्त सत्यम गांधी यांनी पाहणी केली होती. विजयनगर कोर्ट बिल्डिंग, कुंभारमळा, धामणी ग्रामपंचायत हद्दीतून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा संलग्न रस्ता, Vishrambag M S E B रस्ता, स्फूर्ती चौक सहयोगनगरपासून धामणी ग्रामपंचायत हद्दीतून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा संलग्न रस्ता, पंढरपूर स्मशानभूमीपासून रमा उद्यान पूर्व बाजू खाडे शाळेसमोरील रस्ता, सांगलीकर मळा दिंडीवेस टाकळी रस्ता, चौक वखारभाग म्हैसाळ उड्डाणपुलाकडील जाणारा शंभर फुटी डी पी रस्ता, कृपामाई हनुमान मंदिर सिनर्जी हॉस्पिटल भारतनगर ईदगाह मैदान guest house A C S कॉलेजपर्यंतचा शंभर फुटी डी पी रस्ता, जुना हरिपूर रोड. उपरोक्त रस्त्यांचा महानगरपालिका हद्दीतील बहुतांश भाग महानगरपालिकेच्या ताब्यात आहे. तसेच काही मार्ग खाजगी मिळकतधारकाकडून ताब्यात घेणे आवश्यक आहे. यानुसार सदर रस्त्यामध्ये येणारी खाजगी मिळकतधारकांकडे असणारी जागाही टी डी आर देऊन ताब्यात घेण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याकामी रस्त्यामधील काही भाग शासकीय रुग्णालय मिरज, गेस्ट हाऊस, सार्वजनिक बांधकाम विभाग इत्यादी शासनाच्या विभागाकडून ताब्यात घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने आवश्यक कार्यवाही करून व पत्रव्यवहार करून सदर रस्त्याची जागा लवकरात लवकर महापालिकेच्या ताब्यात घेण्यासाठी नगररचना आणि शहर अभियंता यांना आयुक्त सत्यम गांधी यांनी आदेश देऊन कार्यवाहीचा अहवाल सात दिवसात सादर करणे कामी सूचित केले आहे.